जगातील शोषित पीडित नाकारलेल्या समूहाला ताट मानेने जगण्याचं सामर्थ्य ज्या ज्या महापुरुषांनी मिळवून दिलं त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कला साहित्यिक विचार मंचच्या वतीने येथे जो वर्धापन दिन साजरा केला त्या वर्धापन दिनाला सर्व साहित्यिक कवी मंडळी उपस्थित राहिले त्या सर्वांचं सर्वांना मानाचा जयभीम करून विचार मंचावरील सर्व उपस्थित अध्यक्ष महोदय आणि सर्व कार्यकारिणी आणि समोर बसलेले आत्तापर्यंत सगळं काही सहन करणाऱ्या सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना मानाचा जयभीम करून मी आपला फार वेळ घेणार नाही, कारण अनेक वर्ष हे काम करत आलोय. मला माणसांचे चेहरे वाचता येतात. कसं आहे, घर से सताए हुए आए हैं यहाँ, घर से सताए हुए आए हैं यहाँ, अरे यहाँ भी सताएंगे तो बेचारे जाएंगे कहाँ. तर अशी वेळ काही तुमच्यावर येऊन देणार नाही मी. बरं, बात अशी आहे कवी संमेलनाची की जो अध्यक्ष असतो ना, मी तुमच्या सगळ्यांचा आभार यासाठी मानतो, किमान तुम्ही एवढे लोक तरी उपस्थित आहात. एका कवी संमेलनामध्ये मी अध्यक्ष होतो आणि अध्यक्ष ज्यावेळी माझ्या हातामध्ये माईक आला त्यावेळी मी आणि समोर बसलेले एक जण एवढेच हॉलमध्ये होते, बाकी सगळे आपापलं काम आटोपून निघून गेले होते. मला रडायला आलं, अरे म्हटलं एक तरी नाही का दर्दी माणूस आहे जो बसलाय. मग बोललो पहिला त्याचा आभार मानून आपण आपली कविता सादर करू. म्हणून मी त्याला म्हणलो, यार तुला मानलं पाहिजे भाई साहब, तेरे को मानना पड़ेगा यार, सब निकल गए, कोई सुनने को नहीं, लेकिन तू एक दर्दी आदमी है जो मेरे को सुनने को बैठा है. माझं बोलायच्या आत तो म्हणाला, अरे वो छोड़ा यार सब, पहिला तुम्हारा जो कुछ हो कर लो, मैं इधर का डेकोरेटर मेरे को सब उठाने का है. किमान ही वेळ माझ्यावर नाही आली. आपण सगळे इथे थांबलात मला ऐकायला, त्याबद्दल तुमच्या मनपूर्वक आभार मानतो. खरं तर कविता फार बेकार गोष्ट आहे. कविता ही करायची म्हणून नाही करता येत, त्या आतून आली पाहिजे. अमेरिकेत एक स्पर्धा झाली, आपल्याला जर निबंध लिहायला सांगितलं ना, निबंध मी जे जे काय सांगतो ना, माझी विनंती आहे, मी फार कमी सांगणार आहे पण त्याचा फार मोठा इम्पॅक्ट होणार आहे. ते जर तुम्ही ठेवलं ऐकलं मनात तर, आणि नाही ऐकलं तरी काही फरक नाही पडणार, मी बोलून निघून जाणार आहे.
त्या निबंध स्पर्धेचा विषय होता बाप, आणि एका मुलीला प्राइज मिळालं. तिचा निबंध होता दोन ओळीचा. दोन ओळीच्या निबंधाला फर्स्ट प्राइज मिळालं. मग आपली कविता किती ओळीची असावी याचा विचार करायला पाहिजे. फार कमी शब्दात जास्त लिहिता आलं पाहिजे. त्या मुलीने असं लिहिलं होतं की बाप म्हणजे दुसरं तिसरं काय नसतं, शर्ट पॅन्ट घातलेली दुसरी आई असते. First prize. आई आणि बाप यांच्यावरच कविता असतात. म्हणजे आपण बाबासाहेबांवर लिहिली तरी बापाची, रमाईवर लिहिली तरी आईची. फार मोठा इतिहास असतो, तेवढं सगळं आपल्याला कमी ओळख ओळीत मांडायचं असतं. कविता कशी लिहितात बघा ना. विशाल उशिरे नावाचा कवी आहे, तरुण पोरगा आहे, मला वाटतं अश्विनच्या वयाचा असेल. काय लिहितो तो दोन ओळीत? एक तर एकलव्याच्या अंगठ्याला संरक्षण द्या. बघा काय लिहितो, एक तर एकलव्याच्या अंगठ्याला संरक्षण द्या, नाही तर आम्हाला आरक्षण द्या. थेट हे लिहिता आलं पाहिजे. फार काय लिहून नाही जमत. एक कवी लिहितो, दोन ओळीची कविता लिहितो, उसाचा रस पिणारी माणसं. ह्या कवितेतला दर्द समजला पाहिजे. उसाचा रस पिणारी माणसं, माणसाचा रस पिणारे ऊस. ऊस कामगारांचं जर जीवन बघाल ना तर अक्षरशः त्यांचं शोषण केलं जातं. ही नजर पाहिजे, आपल्याला बघता आलं पाहिजे. आज नामविस्ताराचा वर्धापन दिन आहे आणि भीमराव साहेब बोलून गेले, फक्त त्याचा जल्लोष करून चालणार नाही, त्या मागचं सगळं आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. माझ्याकडे आहे ना, मी खरं सांगतो, एकही चिठ्ठी चपाटी न घेता मला किती वेळ झोपेतून उठून बोलायला सांगा, मी पाहिजे तेवढ्या कविता बोलीन. अरे माझी कविता मलाच पाठ नसेल तर दुसऱ्यांना काय म्हणून ऐकवायची? म्हणून आम्ही आहे ना, आमच्या आता विजय कांबळे वाघ तो आमच्या सोबत होता पहिल्यापासून, त्याला माहिती आहे, आम्ही आमच्या आम्ही कार्यशाळा घेतो. माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही फार चांगलं काम करताय. साहित्यासाठी काम करणारे अशी माणसं भेटणं खूप मुश्किल आहे आज. एवढा वेळ देऊन, एवढी घरदारं सोडून तुम्ही हे सगळं करतायत. माझं लिहिणाऱ्यांना विनंती आहे की आपण आहे ना कवितेच्या कार्य, आम्ही असे नाही तयार झालो. आमच्या कवितेचं पोस्टमार्टम केलं जायचं. विजय कांबळे बसलाय, आम्ही कविता बोलायचो आणि पाच जण येऊन त्याची चिरफाड करायचे, काय चुकलंय आमचं, काय बरोबर आहे ते सांगायचे, आणि मग आम्ही लिहिते झालो. तरीही आजही आजही ज्यावेळी मी नामदेव ढसाळ राजा वाचतो त्यावेळी मला वाटतं खरंच मला लिहिता येतं का?
म्हणून वाचन पाहिजे, वाचलं पाहिजे, लिहिलं. आता हे मराठवाड्याचं नामांतर सगळं बोलतात. राजाभाऊ ढाले लिहून गेले त्यावेळी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं त्यांनी नामांतर मिळावं म्हणून. किती जणांना माहिती आहे त्या पत्रामध्ये कसला अभिमान बाळगतात मराठवाड्याचा? अरे बाबासाहेबांपेक्षा मराठवाडा मोठा आहे का? आणि मग ते मराठवाड्यातलं मराठ शब्दापासून त्यांनी सगळी फोड केली. मराठ शब्द, मराठ मूळ शब्द कुठून आला तर मराठ या शब्दातून आला. मराठ हा शब्द कुठून आला तर महारट्ट ह्यातून आला. महारट्ट कुठून आला तर महारमधून आला. मग जी लेणी आहेत मराठवाड्यातली, त्या लेण्यांना ढे ढेडवाडा किंवा मारवाडा का म्हणायचे पूर्वीचे लोक? म्हणजे नागवंशाशी आमचं कुठंतरी नातं आहे. आणि तिथल्या लेण्यांमध्ये जे नाग राजा राणीचे जे चित्र आहे त्यांच्या नावापुढं महारट्ट का लिहिलंय? हे राजाभाऊ ढालेंनी लिहिलंय ना. आम्ही वाचलं तर आम्हाला कळेल, तर आम्ही कविता लिहू ना त्याच्यावर. इतरांचं वाचलं पाहिजे. नामदेव ढसाळसारखा माणूस आईवर लिहिताना लिहितो की बाजारात आई श्रीमंताची म्हणजे काय महागडी साडी न्याहाळायची, बाजारात आई महागडी साडी न्याय न्याहाळायची आणि घरात येऊन लुगड्याला ठिगडं जोडायची. हे नामदेव ढसाळ लिहू शकतो कारण ते वास्तव तो जगले. दोन ओळीत आई, हे आपल्याला लिहिता आलं पाहिजे. ज्ञानदेवाला इतकेही ज्ञात नाही की कोणताही रेडा वेद गात नाही. हे मफा चव्हाण लिहितात, लिहिता आलं पाहिजे. उगीच भरमसाठ लाईन लिहून नाही उपयोग. कुणाला राग येईल तरी चालेल, हे राग येण्यासाठीच बोलतोय. जर आपल्याला लिहितं व्हायचं, आपण वारस कोणाचे तर बाबासाहेब आंबेडकरांचे, किमान आपल्या ओळी तरी तेवढा प्रामाणिक पाहिजे. मानवतेच्या अविरत लढ्याची वंदना तुला, समानतेच्या प्रांजळ सड्यांची वंदना तुला, अरे गगनभेदी चिंधी उड्यांची वंदना तुला, बा भीमा या निष्ठावान पिढ्यान पिढ्यांची वंदना तुला. ही वंदना आपण निष्ठावान आहोत हे सिद्ध पण करता आलं पाहिजे. असो, मी जास्त वेळ घेत नाही, फक्त इतकंच आहे की वाचा. नाही नाही, कसं लोकांना कंटाळा नको घ्यायला.
नाही, बोला बोला.
माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, खरंच खूप आहे सांगण्यासारखं माझ्याकडे.
अरे बोला बोला. एक दोन कविता घ्या.
हा कविता घेतो ना, कविताच घेतो.
पुढचा टाइम तुमचाच आहे.
नाही नाही तसं नाही, अं, जास्त देऊन ते कानात पण गेलं पाहिजे, डोक्यावरून गेलं तर काय उपयोग आहे.
तुमचं तर लय डोक्यात.
म्हणून जास्त डोस पण नाही, डोस कमी कमी दिलेले बरे. बाकी एवढं एक लक्षात ठेव की या फॅमिलीशी मी जोडला गेलोय, हे मला सोडतील पण मी यांना सोडणार नाही. एवढी चांगली माणसं कशी सोडायची, कारण ह्यांची सकाळपासून मेहनत बघतोय मी.
बरंच काय बोलण्यासारखं आहे आणि कवितेवर बोलण्यासारखं तर खूप आहे. माझ्याकडं खूप कवीचे, आता आबेद शेखचं एक पुस्तक मी पाहिलं, त्याचं पुस्तक येत आहे. आबेद शेखनी बघा कसं लिहिलं, शेतकऱ्यांवर बरंच लिहून जातात. आता मी माझं काय सांगतो, मी इतरांचं सांगतो, म्हणजे विचार करा माझं इतरांचं किती पाठ असेल, कारण ते चांगलं ते लक्षात राहिलं पाहिजे. असं आबेद शेख लिहितोय, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे. बघा शेतकऱ्याची व्यथा, समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, अरे मी पेरलेत पिलांच्या चोचीमधील दाणे. हे आबेद शेख लिहू शकतो. हे आपल्याला जाणीव पाहिजे, आपण जे भोगलं ते लिहिता आलं पाहिजे आणि फार कमी शब्दात लिहिता आलं पाहिजे. आणि म्हणून ज्यावेळी नामांतराचा विषय आला, सगळा जल्लोष चाललेला, त्यावेळी माझ्यासारखा आई नावाची एक कविता लिहून जातो. <clears throat> माझ्या कविता फार छोट्या असतात हा. आता ही आई नावाची कविता आहे का, त्या कवितेचं नाव आहे नामांतर. <clears throat> हे आहे उठ बाहेर ये, हे आहे उठ बाहेर ये, साखरवाट आनंद साजरा कर, नामांतर झालंय. हे आहे उठ बाहेर ये, साखरवाट आनंद साजरा कर, नामांतर झालंय, बाबाचं नाव विद्यापीठाला दिलंय. तू काडी काडी जमून उभारलेल्या संसाराच्या झालेल्या राख रांगोळीतून का होईना, तुझ्यावर पंधरा पंधरा जणांनी केलेल्या अमानुष पाशवी बलात्कारातून का होईना, तुझ्या नवऱ्याच्या शरीराच्या केलेल्या तुकड्या तुकड्यातून का होईना, तुझ्या निरागस लेकराच्या सांडलेल्या रक्तातून का होईना, पण नामांतर झालंय. उठ बाहेर ये, साखरवाट आनंद साजरा कर आणि पुन्हा एकदा कंबर कसून उभी राहा. अशाच एखाद्या भावनिक प्रश्नावर तुटण्यासाठी, फुटण्यासाठी, लुटण्यासाठी, आयुष्यातून उठण्यासाठी, आयुष्यातून उठण्यासाठी. नामांतराचा आनंद दिन साजरा करताना ह्या माऊल्यांकडे लक्ष गेलं पाहिजे, आपलं जळलेल्या घरांकडे लक्ष गेलं पाहिजे. माझ्याकडे सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे. वेळेचं भान राखून माझी एक चळवळीची शेवटची कविता पेश करतो आणि आपली रजा घेतो. जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. माझ्याकडं म्हणजे इतकं का मी सांगू शकतो, कधी वेळ मिळाला ना आपण खरोखर कार्यशाळा घ्या कवींच्या, आपण बोलू एकमेकाशी, एकमेकातले काही उणीव असतील दूर करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्यामुळे माझ्यात काही उणीव असतील त्याही दूर होतील. कारण तुमचं काम बघितलं मला इतकं भारी वाटलं ना, हे खायचं काम नाही हे सगळं करणं. आम्ही फिरतो, आम्हाला माहिती आहे. तर चळवळीची कविता मी आपल्यासमोर पेश करतो. ही कविता सगळ्यांना माहिती आहे. एक कविता तर माझी नामदेव ढसाळांच्या नावे फिरते.
एक कविता माझे आणि त्याच्याखाली नामदेव ढसाळांचं नाव असतं. मी कधी विरोध नाही केला, माझ्या मित्रांनी त्यांना सांगितलं, पण ती कविता इथे मी पेश नाही करत, इथे एक चळवळीची कविता पेश करतो. आणि चळवळ यासाठी की दोन पिढीचा संवाद झाला पाहिजे, एक एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेलं पाहिजे. आणि म्हणून ह्या कवितेचं असं आहे की ज्याला चळवळ माहिती आहे त्याला कविता समजेल, ज्यांना चळवळ माहीत नाही त्यांनी कविता समजून घ्या. सांगत होतो भावी पिढीला, सांगत होतो भावी पिढीला गाथा आमच्या पराक्रमाची, बिनधास्त लढ्याची, तुफानी संग्रामाची, रक्तातील सळसळीची, प्रामाणिक तळमळीची आणि जिवंत चळवळीची. सांगत होतो भावी पिढीला गाथा आमच्या पराक्रमाची, बिनधास्त लढ्याची, तुफानी संग्रामाची, रक्तातील सळसळीची, प्रामाणिक तळमळीची आणि जिवंत चळवळीची. इतक्यात माझं बारकं पोरगं माझ्या डोळ्यात पाहत म्हणालं, इतक्यात माझं बारकं पोरगं माझ्या डोळ्यात पाहत म्हणालं, मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि सांगू लागलो, अन्यायाविरुद्ध घातलेला धिंगाणा, जागा केलेला एक एक परगणा, विधानसभेत मुख्यमंत्र्यांच्या दिशेने फेकलेली चप्पल, मंत्रालयात तोंडात रॉकेल घेऊन फुंकलेला जाळ, प्रेक्षागृहातून मारलेल्या उड्या आणि निर्धास्तपणे स्वीकारलेल्या बेड्या. मी सांगू लागलो, अन्यायाविरुद्ध घातलेला धिंगाणा, जागा केलेला एक एक परगणा, विधानसभेत मुख्यमंत्र्यांच्या दिशेने फेकलेली चप्पल, मंत्रालयात तोंडात रॉकेल घेऊन फुंकलेला जाळ, प्रेक्षागृहातून मारलेल्या उड्या आणि निर्धास्तपणे स्वीकारलेल्या बेड्या. पोरग परत आपली करडी नजर माझ्या नजरेत मिसळून म्हणाल, बा मनोहर कदमचं काय झालं? मी सांगू लागलो पॅन्थरचा सुवर्ण काळ, मी सांगू लागलो पॅन्थरचा सुवर्ण काळ, प्रत्येकाच्या उरात धगधगणारा जाळ, राजाची डरकाळी, नाम्याची ललकारी, अरुणची आरोळी, भाईचा त्वेष, रामदासचा आवेश, जवी आवी अर्जुन यांचा जोश. मी सांगू लागलो राजाची डरकाळी, नाम्याची ललकारी, अरुणची आरोळी, भाईचा त्वेष, रामदासचा आवेश, जवी आवी अर्जुन यांचा जोश. आता पोराने माझ्या दंडाला धरलं, आता पोराने माझ्या दंडाला धरलं, जरा चढ्या आवाजात विचारलं, बा मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं, मी त्याच्याकडे पाहिलं न पाहिल्यासारखं केलं आणि सांगू लागलो, प्रकाशचा झंझावात, सरांचा लॉंग मार्च, घराघरातून असणारा वॉच, वरळीची दंगल, रिडलचा ऐतिहासिक मोर्चा, नामांतराचा प्रदीर्घ लढा, भागवत पोचीराम गौतम सारख्यांचा बाणेदारपणा. मी सांगू लागलो प्रकाशचा झंझावात, सरांचा लॉंग मार्च, घराघरातून असणारा वॉच, वरळीची दंगल, रिडलचा ऐतिहासिक मोर्चा, नामांतराचा प्रदीर्घ लढा, भागवत पोचीराम गौतम सारख्यांचा बाणेदारपणा. आता पोरांनी मला गदा गदा हलवलं, आता पोरांनी मला गदा गदा हलवलं, जोरात ओरडला, बा मनोहर कदमचं काय झालं? मी त्याच्याकडे पाहिलं, मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात हसू आणि अंगार एक झाला होता.
मी त्याच्याकडे पाहिलं, त्याच्या डोळ्यात आसू आणि अंगार एक झाला होता. उद्वेगानं देह त्याचा थरथरत होता. क्षणभर थांबलो, क्षणभर थांबलो. माझ्या डोळ्यात साचलेलं तळं गालावर न ओघळण्याची खबरदारी घेत म्हणालो, बेटा मनोहर कदमचं काय झालं माहीत नाही, बेटा मनोहर कदमचं काय झालं माहीत नाही, पण आम्ही बुळे झालोय साले, आम्हीच बुळे झालोय. माझ्याकडे तुच्छतेने पाहत तो उठला, माझ्याकडे तुच्छतेने पाहत तो उठला, डोक्याला निळा झेंडा बांधत माझ्या तोंडावर पचकन थुकला आणि घराबाहेर पडला. तो घराबाहेर पडला. ही जी गंभीर शांतता आहे, ही शांतता पेटण्याची वाट बघतो, ही कविता बंद होण्याची वाट बघतोय. आज आपल्या हातून सगळं हिसकावून घेतलं चाललंय. आपण हे सगळं जागृतीचा प्रयत्न करतो. हे खायचं काम नाही, आपण हे खोटं काम नाही, आपण माणसं जागे करण्याचं काम करतो. पण आपल्या वास्तवाचं भान नसेल, आपल्याकडे इतिहासाची जाण नसेल तर आपण नक्की काय करू शकत नाही. माझी विनंती आहे, चांगलं वाचा, फेसबुकवरचा नका वाचू, व्हॉट्सअपवरचा नका वाचू. फार चांगली पुस्तकं आहेत, आपल्या जुन्या लोकांनी फार लिहून ठेवलेलं आहे. इतिहासाची पारायणं झाली पाहिजेत. येणाऱ्या काळाला आपण निश्चित आपल्या पायाखाली आणल्याशिवाय राहणार नाही, कारण आपण बाबासाहेबांची लेकरं आहोत, एवढं लक्षात ठेवा. आणि आपला फार वेळ घेतला असं जर वाटलं असेल, अश्विनची इच्छा एक आणखी एक कविता चालेल का? कंटाळा नाही आला ना? आणि माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत महिला, माझ्याकडे महिलांवर खूप कविता आहेत, खूप आहे, खरं सांगतो. माझी एखादी जर हां कविता जर बोललो ना तर हैराण होऊन जाल. स्त्रियांच्या बाग स्त्रियांकडे मी कसा बघतो, मला फार आवडतात स्त्रिया, खरं सांगतो. आंबेडकरी स्त्रिया फार आवडतात. त्या फक्त घरातल्या चुली नाही सांभाळत, त्या मोर्चामध्ये पण आमच्यामध्ये असतात. म्हणजे आईवर लिहिताना मी लिहिलं होतं, दुसऱ्यांच्या आया रडत बसतात, मी तसं नाही लिहिलं. मी असं लिहिलं की आई वाद चर्चात नसायची पण मोर्चात असायची. आई वाद चर्चात नसायची पण मोर्चात असायची, सभा संमेलनात नसायची पण आंदोलनात दिसायची. लढणाऱ्या मुलांना आडोसा होऊन चालायची, पोलिसांच्या काट्या स्वतःवर झेलायची आई. अशा तुम्ही आमच्या आया, तुमच्याबद्दल फार कविता माझ्याकडे. कधी वेळ मिळाला तर निश्चित एक दिवस म्हणजे महिलांचा कार्यक्रम लावा, मला बोलवा. बघा तुम्ही काय पेश करू बोलतो आता. आता दोन झाले, चालेल.
हा चालेल चालेल.
एक पाच मिनिटात, पाच मिनिटं चालेल का?
चालेल चालेल चालेल, दहा मिनिटं चालेल.
हा, विश्वसुंदरी नावाची एक कविता आहे माझी, जी याने ऑफर केली. प्रेम कविता पण माझ्या फार भन्नाट आहे, पण ते जाऊ द्या, आता विश्वसुंदरी पेश करतो. आणि विश्वसुंदरी एक कविता अशी आहे ना की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एका स्त्रीच्या मुलीच्या डोक्यावर तो मुकुट ठेवला जातो, जगातली सगळ्यात सुंदर स्त्री म्हणून गणलं जातं. माझ्याकडून ऐका विश्वसुंदरी.
मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा. मित्र तसा तो येतो अचानक वळवाच्या पावसासारखा आणि भिजून जातो चिंब एखाद्या प्रश्नाच्या सरीत. कसा आणला गोत्यात अशा आविर्भावात, गालातल्या गालात हसत हसत. असाच आला अचानक आणि बसता बसताच केला प्रश्न, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी, तुला माहिती आहे का विश्वसुंदरी? मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. मी म्हणालो हो, करून मनाची तयारी. तर तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. तो म्हणाला सांग मग नाव एखादं तरी. मी म्हणालो बायको माझी. माझ्या उत्तराच्या धक्क्याने कोलमडता कोलमडता स्वतःला सावरीत माझ्याकडे अविश्वासाने पाहत म्हणाला, दुसरं लग्न बिग्न केलं काय? मी म्हटलो नाही रे, तीच बायको. कोण? वहिनी आणि विश्वसुंदरी. त्रिकोणी चौकोनी चेहरा करीत त्याने विचारले. मी ठामपणे म्हणालो हो, तीच बायको, बायकोच. तीच सावरते रे सगळं घर आणि आवरते सुद्धा. तीच करते आपलं, मुलांचं, सासू सासऱ्यांचं, सगळ्या सगळ्यांचं, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते रे ती. सगळ्यांच्या आवडीनिवडी पुरवता पुरवता तिच्या स्वतःच्या काय आवडीनिवडी आहेत हेच विसरून जाते. आपण नाही कधी विचारत, साधी दखली नाही घेत. तीच सगळ्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद मानून घेते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते. आपण संकटात सापडावं ती दुवा असते, आपण आजारी पडावं ती दवा असते, आपण कासावीस व्हावं ती झुळझुळणारी हवा असते. अरे आपल्यासाठी प्रत्येक दिवस ती नवा असते. सांग रे, जगात इतकं सुंदर दुसरं काय आहे का? सांग ना, जगात इतकं सुंदर काय आहे का? काहीच न बोलता, त्यानंतर काहीच न बोलता तो उठत मुसमुसत गेला. शर्टाच्या बाहीने डोळे पुसत पुसत गेला. इतक्यात कानावर पडला जगातला सगळ्यात गोड आवाज, अरे भाऊजी काहीच न घेता गेले. मी मनातल्या मनात म्हणालो, आज तो बरंच काय घेऊन गेलाय, आज तो बरंच काय घेऊन गेलाय. एक शेवटची कविता दोन मिनिटात पेश करतो, कारण इतक्या थंड गेलेले मला काय आवडणार नाही तुम्ही. आणि माझं नाव बबन सरवदे, मी इतकं थंड सगळं पेश केलं तर कसं होईल? वेग असा की जमिनीवर पाय ठरत नाही, वेग असा की जमिनीवर पाय ठरत नाही. पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वातंत्र्य गावाबाहेर सरत नाही. अरे ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्यासाठी कोणीच काय करत नाही, ज्यांच्यासाठी करायचं त्यांच्यासाठी कोणीच काय करत नाही. आणि आमरण उपोषणाच्या नाटकात गांधीपासून अण्णापर्यंत कुणीच मरत नाही. अरे किती दिवस फसायचं आपण? असं <clears throat> प्रश्नचिन्ह.
सॉरी, एक बुद्ध. पायाला ठेच लागली, जीव किती तळमळतो. पायाला ठेच लागली, जीव किती तळमळतो. दगडाने ठेचून ठेचून मारतात, कसं वाटत असेल. साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साधा चटका बसला, जीव किती चरफडतो. साले जिवंत जाळून मारतात, कसं वाटत असेल. बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. बोटाला सुई टोचली, माणूस किती कळवळतो. सुऱ्या तलवारी खसा खस भोसकतात, कसं वाटत असेल. नकळत पदर पडला, बाई किती शरमते. नकळत पदर पडला, बाई किती शरमते. नग्न धिंड काढतात, कसं वाटत असेल. किती अपमान, किती अवहेलना, किती यातना, किती वेदना, कसं सोसत असेल. आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली. आमची हरेक पिढी यांच्या अत्याचारी बलात्कारात कुतत आली आणि परिवर्तनाच्या लढाईवर प्रतिगाम्यांची अवलाद निर्लज्जपणे मुतत आली. देव नावाची लूट पुन्हा पुन्हा उतत आली. देव नावाची लूट पुन्हा पुन्हा उतत आली आणि बहुजनांची बिंडोक फळी स्वतःच्या पावलाने त्यात रुतत आली. किती काळ हे असं चालायचं, किती काळ सारं निमूट झेलायचं, किती काळ हे असं चालायचं, किती काळ सारं निमूट झेलायचं. आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचंच. आता ठरवलंय, ठेवलेलं हत्यार खोलायचंच. माणसातलं जनावर आर पार सोलायचंच. करायची माणसं आतून बाहेरून शुद्ध आणि जागवायचा प्रत्येक माणसात आता एक बुद्ध, एक बुद्ध, एक बुद्ध. धन्यवाद. जय भीम.